चला तर मग आपण मंगळ ग्रहाचं दर्शन घेऊया. मंगळ ग्रह मंदिर हे अमळनेरला आहे. अमळनेर, जिल्हा जळगाव. ही माझी आई आम्हाला दरवेळेस मंगळ ग्रहाच्या मंदिरात घेऊन जाते. त्यानंतर तिकडे आमच्या नावाने अभिषेक करवते आणि सर्व आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत ही प्रार्थना करते. लहानपणापासून आम्ही या मंदिरात जातो. आधी हे मंदिर खूप छोटं होतं, पण आता मंदिराचं इतकी सुखसोयी झालेल्या आहेत आणि एकदम निसर्गरम्य हे मंदिर त्यांनी तयार केलेलं आहे. वेगळे वेगळे तिकडे झाडं लावलेली आहेत, बसण्यासाठी जागा केलेली आहे आणि आता तर राहण्यासाठी सुद्धा तिथं बिल्डिंग बांधली जात आहे. मंदिरात जायच्या आधी स्वच्छ पाय धुवून, चेहरा हात धुवून आपण मंदिरात प्रवेश करतो. या मंदिरात जे पण दर्शन घेता किंवा अभिषेक करता त्यांची मनोकामना पूर्ण होते. मंगळदोषामुळे काहींच्या विवाह कार्यास बाधा येते. अशांनी अमळनेरच्या श्री मंगळदेव ग्रह मंदिरात शास्त्रशुद्ध पद्धतीने होणारा श्री मंगळ शांतीसाठीचा अभिषेक करावा. त्यामुळे मनाप्रमाणे विवाह योग जमून येतात अशी असंख्य भाविकांची नितांत श्रद्धा आहे. श्री मंगळदेव ग्रह भूमिपुत्र आहे, त्यामुळे ज्यांचा उद्योग, व्यवसाय व नोकरी भूमीशी निगडीत आहे अशांपैकी अनेक जण म्हणजेच बिल्डर, डेव्हलपर किंवा दलाल, शेतकरी, सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्ट असे आदी श्री मंगळदेव ग्रहाचा आराध्य देवता मानतात. या सर्वांनी अमळनेरच्या श्री मंगळदेव ग्रह मंदिरात अभिषेक करावा. तसेच श्री मंगळदेव ग्रहाची नित्यनियमाने पूजा करावी. त्यामुळे दिव्य लाभदायी अनुभव येत असल्याचाही अनेकांचा दावा आहे. श्री मंगळदेव ग्रह साक्षात युद्ध देवता आहे. त्यामुळे ज्यांचा व्यवसाय किंवा नोकरी सुरक्षेशी संबंधित आहे अशी बहुसंख्य मंडळी म्हणजेच पोलीस, सैन्यदल, विविध सुरक्षा दलातील अधिकारी व जवान श्री मंगळदेव ग्रहाला आराध्य देवता मानतात. श्री मंगळदेव ग्रह म्हणजे साक्षात धगधगते अग्नितत्व आहे. ते सुबकता व समृद्धी देणारे असल्याने त्यांचा दानीही म्हणतात त्यांना दानीही म्हणतात. श्री मंगळदेव ग्रहाला ऋणमोचक, शारीरिक पीडानाशक, रोगमुक्तीची व भयमुक्तीचीही देवता मानतात. तर याच्यामध्ये बरेचसे अभिषेकाचे प्रकार पण आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे आपण अभिषेक करू शकतो. हवनात्मक शांती, पंचामृत अभिषेक, त्यानंतर नित्यप्रभात श्री मंगल अभिषेक, भाविकांच्या अनुपस्थित होणारे अभिषेक, स्वतंत्र अभिषेक, त्यानंतर भोगयाग असे बऱ्याच प्रकारचे अभिषेक इथं केले जातात. तर तुम्ही या मंगळ ग्रहाला नक्कीच भेट द्या, दर्शन घ्या, तिथं अभिषेक करा आणि तुमच्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तिकडे राहण्याची पण सोय लवकरच होणार आहे, तर तुम्ही नक्कीच इथं व्हिजिट द्या. मंगळ ग्रह देवता की जय. आम्ही पूर्ण फॅमिली नेहमीच जातो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मंगळ ग्रह की जय लिहायला विसरू नका. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री मंगळ ग्रह की जय, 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 श्री मंगळ ग्रह की जय असं अकरा वेळेस रोज म्हटलं तरी तुमची मनस्थिती ठीक.